हे अभिवचन या निमित्ताने देतो. कारण ही निवडणूक तुम्ही बघता, गेल्या लोकसभेमध्ये एक वेगळं नरेटिव्ह निर्माण करण्याचं काम केलं. त्यांची तर मजाल एवढी झाली की आमच्या पक्ष नेतृत्वाकडे ही तर नकली संतान आहे. आणि आज आदरणीय पवारसाहेबांबरोबर, आज माफ करा, त्यावेळी पवारसाहेबांबद्दल भटकती आत्मा म्हणण्याची ह्यांची गोष्ट झाली. आणि म्हणून नवीन नरेटिव्ह तयार करण्याचं काम ही जी मंडळी करतायत. आणि आम्हाला माहीत आहे, कारण 20-25 वर्ष शिवसेना पक्ष या नात्याने आम्ही त्यांच्यावर काम केलेलं आहे की ज्या ज्यावेळी ते निवडणुका हरतात त्या त्यावेळी ते हिंदू मुस्लिमामध्ये लावण्याचं काम करतात, मंदिर मस्जिदाची चर्चा करतात. आणि आज त्यांनी एक नवीन नरेटिव्ह तयार केलेलं आहे की हम बटेंगे तो कटेंगे, हम एक है तो सेफ है. त्याला आपल्याला एवढंच या निमित्ताने सांगायचं आहे की पिंपरी चिंचवड और भोसरी अगर सेफ रखना है तो डटके रहना है. हम डटेंगे और हम जीतेंगे हा नारा घेऊन तुम्हाला आपल्याला या निमित्ताने जायचं आहे. कारण पिंपरी चिंचवडचा भ्रष्टाचार ज्या पद्धतीने ही महानगरपालिका, विलासजी आपण असाल, आपण सर्व मंडळींनी त्यावेळी बांधण्याचं काम पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे, ते आपल्या डोळ्यासमोर जर ते संपत असेल तर त्याला रोखण्याचं काम करण्यासाठी ही निवडणूक आहे. हे लक्षात ठेवून आपण सर्वांनी मिळून काम करा असे.